तर तू खेड्यामध्ये दहावीपर्यंत शिक्षण झालेलं असताना सुद्धा तू NEETमध्ये भरपूर चांगला अभ्यास केला, तर तुझ्या अभ्यासाची मेथड कशी होती? तर तू किती वेळ अभ्यास करायचा, कोण्या वेळी करायचा?
पहिली गोष्ट तर नुसत्या अभ्यासाचे तास मोजणं महत्त्वाचं नाही आहे, चॅप्टर आणि किती डेप्थवर अभ्यास करता यावर जास्त महत्त्व आहे. तसं तर मी आठ तास अभ्यास जनरली करत होतो.
तर आता जे मुलं आहेत NEET देणारे, यांना तू काय सांगशील, त्यांनी कसा अभ्यास करावा, कोणते बुक वापरायला पाहिजे?
NEETसाठी जर म्हण म्हणाल तर N C E R T must आहे. N C E R T जर प्रॉपरली वाचली आणि वर्ड टू वर्ड जर पाठ केला एन सी ई आर टीचा तर त्याबाहेर एक बी क्वेश्चन येणार नाही.
येस, बरं, आता तुला वर्गामध्ये ज्या टेस्ट होत होत्या त्यामध्ये किती मार्क यायचे?
येथे वर्गामध्ये टेस्ट प्रत्येक दर रविवारी होत असतात आणि मी एकही टेस्ट बुडवली नाही. टेस्ट इथल्या टेस्टमध्ये मला बायोमध्ये थ्री ट्वेंटी, थ्री टेन आणि total five five eighty, six hundred असेच गुण येत होते.
मग हे कसं काय पॉसिबल झालं? तुला वर्गामध्ये मार्क कमी येत होते पण इथल्या परीक्षेमध्ये तू आउट ऑफ मिळवला.
त्याचं कारण आहे की इथले जे पेपर होतात ते खूप क्वालिटी पेपर आहेत आणि क्वेश्चन्स खूप हार्ड आहेत. मला येथे टेस्ट देताना बायो बायो सॉल्व करताना एक तास किंवा त्यापेक्षा वरी लागायचा, पण जेव्हा मी फायनल एक्झाम दिली तेव्हा मला फक्त पस्तीस मिनिटेच लागले बायो सॉल्व करताना. याचं कारण क्वालिटी पेपर्स आणि डेप्थमध्ये क्वेश्चन्स चांगले.
तर जे काही आपण पेपर घेतो विद्यार्थी मित्रांनो, ते पेपर एकदम क्वालिटीचे असतात आणि इतरे जे पेपर असतात हे total N C E R T based असतात. आम्ही हे पेपर कुठेही उचललेले नसतात, तर आम्ही हे प्रश्न स्वतः तयार करतो. चार वेळेला पाच वेळेला ते पुस्तकाच्या लाईन वाचतो आणि त्यावर प्रश्न तयार करतो. म्हणून मुलांना इथं थ्री हंड्रेड जरी आमच्या टेस्टमध्ये आले तरी त्याला आउट ऑफ पडू शकतात. तर मी शंभर टक्के असं सांगू शकतो की ज्या विद्यार्थ्याला इथल्या परीक्षेमध्ये तीनशे मार्क येतात त्या विद्यार्थ्याला फायनली तीनशे चाळीस, तीनशे पन्नास, तीनशे साठ गुण मिळतात आणि त्याचं उदाहरण तुमच्या समोर आहे.